मेळघाटातील आदिवासी बांधवांचे अनेक प्रथा पूजा संस्कृती प्रसिद्ध आहे मेळघाटातील आदिवासी बांधव आपल्या पद्धतीने व आपल्याच नियमाने आपले जीवन जगतात आणि जीवनाचा खरा आनंद घेतात जगाने कितीही मोठी प्रगती केली असली तरी मेळघाटातील आदिवासी बांधवांनी पाश्चिमात्य संस्कृतीचा स्पर्शही मेळघाटच्या संस्कृतीला झालेला नाही त्याचाच प्रत्यय मेळघाटातील जारीदा येथील मेघनाथ यात्रेत येतो आदिवासींचे दैवत बाबा मेघनाथ यांच्यावर मेळघाटातील आदिवासी बांधवांची मोठी श्रद्धा आहे नवसाला पावणारा दैवत आहे आदिवासी बांधवांच्या जीवनात कोणतीही समस्या असेल आजार असेल तर बाबांसमोर मन्नत मागितली जाते आणि समस्या सुटली आजार गेला की पुढल्या वर्षी नवस फेडला जातो या नवसाला कोंबडा बकरा नारळ आरती दिली जाते यासोबतच पन्नास ते साठ फूट उंच लाकडी तीन खांबावर चढून लाकडाला बांधून पाच फेरे मारले जातात तेव्हा मेघनाथ बाबाचा नवस फेडला जातो जारीगावच्या यात्रेत परिसरातील पन्नास ते साठ गावातील सुमारे दहा हजार नागरिक या यात्रेत सहभागी झाले होते ही यात्रा ज्या ठिकाणी मेघनाथ बाबाची स्थापना आहे याच ठिकाणी ही यात्रा भरली होती या यात्रेत अनेक दुकानदार खेळांचे साहित्य व इतर जीवनावश्यक वस्तू अशी अनेक दुकाने या ठिकाणी लागली होती आदिवासी बांधवांनी मनसुक्त खरेदी केली लाखो रुपयांची उलाढाल या, या यात्रेत झाली असावी ही यात्रा अनेक पिढ्यांपासून चालू आहे आणि दरवर्षी ही यात्रा भरविल्या जाते या यात्रेत सर्व गावकरी व सर्व समाजातील समाज बांधव सहकार्य करतात आणि मेघनाथ बाबा यात्रा उत्सवात ढोल ताशे घुंगरू यांचा एकच आवाज घुमत होता या ढोल ताशांच्या आवाजावर मेळघाटातील आदिवासी बांधव नाचत होते असा हा आगळा उत्सव पाहणाऱ्यांनी एकच गर्दी या ठिकाणी केली होती ही यात्रा मेळघाटातील जारीदा अशा अनेक ठिकाणी बाबा मेघनाथाची यात्रा भरविल्या जाते आणि या यात्रेत मेळघाट परिसरातील सर्व समाजातील नागरिक सहभागी होतात हे विशेष मारुती पाटणकर विदर्भ न्यूज चिखलदरा